घाटकोपर भटवाडीतली जनता ऐकणार नाही, तुम्ही तोडा आम्ही पुन्हा लावू. काय बोलता भाऊ तुम्ही यावर काय बोलता? ही जी झाडं तोडली इथे बुलडोजर
माझा एकच संदेश आहे, झाडं काय औषध होतं हे कोरोनामध्ये जर लोकांना कळलं असतं तर हे असं केलं नसतं घाणेरडं कृत्य. आणि बिल्डर लॉबीने इथून पुढे बाबा कमीत कमी निसर्ग हे लोकांसाठी फुकट आहे. हा फुकट जो व्यवसाय तो लोकांचा तरी कमीत कमी लोकांपासून हिरावून घेऊ नये. लोकांना मिळणारा फ्री ऑफ म्हणतात ना कॉस्ट म्हणतात तो ऑक्सिजन, तो तरी कमीत कमी सोडावा.
ऑक्सिजन,
आणि निसर्गाची हत्या म्हणजे प्रत्येक माणसाच्या जीवाची हत्या आहे.
हा ही हात जोडून विनंती आहे बिल्डर लॉबीला की तुम्ही बुलडोजर फिरवा.
विनंती आहे की बाबा हा हा झाडच जर तोडायची पेक्षा माणसंच तोडून टाका कायमची. मग तुम्ही ते इथे येऊन राहा, त्याच्यावर बसा, झाडं तोडा नाही त्याच्यावर बंगले बांधा, आमचं काही म्हणणं नाही.
पण हा एवढूसा घाटकोपरला जो निसर्ग ऑक्सिजन देतो एवढं तरीच जंगल सोडा, सगळेच गिळू नका. तुम्ही बुलडोजर फिरवा, घाटकोपर जनता पुन्हा इथे झाडं लावणार.
निसर्गप्रेमी परत येणार आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण सालाबादप्रमाणे यंदाही भटवाडी साईराम ग्रुपतर्फे वृक्षारोपण असतं, तर आपला रांगोळी ग्रुप त्यांना सहकार्य करायला जातो. आणि आपल्याला साईला आता घ्यायला आला आपला सारथी आणि आपण निघालो आता. जय सद्गुरू. नितीन दादाने इथे पूर्ण तयारी केलेली आहे. हा, एवढ्या बिया आहेत आपल्या आणि ही एवढी झाडं आहेत. आता एवढी झाडं आपल्याला लावायला न्यायची.
काहीच नाही.
आणि आपण झाडं ने नितीन दादाच्या घरातून इथे नेतोय आपण. आज पाऊस नाही आणि मस्त ऊन पडलंय. साईराम ग्रुप कडून वृक्षारोपण आणि त्यांना मदत करायला आपले नितीन भाऊ, आयनीचे भोई समाज आणि तसंच आपला रांगोळी ग्रुप. आता आपलं आपला उपक्रम झाडं लावण्यासाठी आपण आता वरती निघणार आहोत. आणि हा जो पॉईंट आहे ह्या पॉईंटला आपण झाडं लावणार आहोत.
उंच असा खडा चढण आहे, एकदम उभं चढण आहे आणि इकडे दरी आहे. आणि ही मानवनिर्मित जंगल, कॉन्क्रीटचं जंगल. गेल्या वर्षी लावलेलं झाड बदामाचं चांगलं तंदुरुस्त आणि मस्त आहे. थोडंसं चहा पाणी नाश्ता, वर आले दम लागला.
रिकामा बरोबर आणला असता थोडासा बरं आला.
करंजाचं झाड आणि पुन्हा पिंपळ, हे गेल्या वेळी लावलेली आपली झाडं आहेत. गेल्या वेळी ह्या भाऊंनी हे झाड लावलं होतं आणि मस्त मोठं झालं आहे आणि पुन्हा त्यांची आठवणी जागे झाल्या आहेत झाडांबरोबर त्यांचा व्हिडिओ एक. आणि इथे आपण गेल्या वेळीच्या झाडाच्या आजूबाजूला गवत उगवलंय, हे भाऊ ते गवत थोडंसं साफ करतायत जेणेकरून झाडाला मस्त वाढ मिळेल. काढून आपण
जागा होईल आपल्याला.
तिथून लावायची बोलतोय.
नाही, वरती इकडून सुरुवात करायची.
हे भाऊ असे मस्तपैकी पेरतायत जेणेकरून ते तिथे रुजतील.
अहो तिथं तिथं बरीच जागा आहे, ती अशीच तोडली की इथं आहेच जागा. हं?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण झाडे लावा झाडे जगवा हा कार्यक्रम करतोय.
या मामांना बोला फोडायला. मामा या, मामा या, तुम्ही आमचा ज्येष्ठ नागरिक, या ना, या
आलेल्या सर्व निसर्गप्रेमींचं आमच्या साईग्रामच्या वतीने, साई ग्रुपच्या वतीने हार्दिक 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 धन्यवाद. असंच सहकार्य आम्हाला लावो. जय सद्गुरू. गावडे हे गावडे ये आमच्या मौजे पेवे आमशेत भोईवाडीचे आमचे अध्यक्ष मिलिंददादा पडवळ, मी यांना विनंती करतो त्यांनी आपल्याला या उद्घाटन करायचे.
या ना. सालाबाद
झाडे लावा झाडे जगवा. दादा
सालाबाद प्रमाणे याही वर्षी झाडे लावायचा कार्यक्रम आनंदरित्या पार पडत आहे. आमचे ज्येष्ठ नागरिक, मामांचं नाव
हा महेश यशवंत कासेकर आणि आमचे गावचे अध्यक्ष मिलिंददादा पडवळ.
हा महेश यशवंत काशीकर, गावच्या मिलिंददादा पडवळ यांच्या हस्ते आम्ही हा शुभारंभ करत आहे. सद्गुरू साईनाथांच्या कृपेवर खंडोबा डोंगर ग्रुप म्हटलं जातं, जसं खंडोबाच्या आशीर्वादानुसार कडेपठार महाराज की जय.
महादेव गणपती बाप्पा मंगलमूर्ती, जय साईराम.
बरं, त्याचप्रमाणे आम्हाला निलेश दादांचं सहकार्य वेळोवेळी लाभतं.
हो हो हो.
त्या रंगवली ग्रुप साधना आणि संस्कार ग्रुपच्या वतीनं मी त्यांचं सुद्धा आमच्या ग्रुपच्या वतीने त्यांच्या ग्रुपच्या हर्ष स्वागत करतो. धन्यवाद. जय
धन्यवाद. आणि साईराम ग्रुप हा नेहमी आम्हाला आमंत्रण करतो आणि ह्याच्या पुढेही आम्हाला आमंत्रण करावी ही हीच आमची इच्छा आहे. आणि आमच्या हातून सद्गुरू कृपेने जास्तीत जास्त झाडं लावली जावी हेच निवेदन आहे. बस, जय सद्गुरू. आणि काम सुरू झालं आहे आणि फुल जोशाने काम पटापट पटा चालू झालेलं आहे. आणि इथे आपण भोई समाजाचे अध्यक्ष आणि भोई समाजाचे अध्यक्ष पहिली कुदळ मारून भूमिपूजन करून आपण पहिलं झाड लावतोय.
या घ्या रे, काय लादायचं नाही. याच्या हातात जे काम मिळेल ते उपटाय सुरू करा.
दादा काढ गवत काढ. बस, बस, बस. साईडला टाक, साईडला टाक, साईडला टाक.
झाड आपण जांभळाचं झाड लावतोय.
माती माती.
गेल्या वेळी सपोर्ट म्हणून आपण करंजाच्या कांड्या लावल्या होत्या आणि हे करंजाचं झाड आलेलं आहे त्याला. अशा तऱ्हेने आपलं पहिलं झाड लागलंय जांभळाचं.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा दादा.
डायबिटीसचं झाड लावलेलं हो.
थोडा भाषा आहे ना, पटपट पटपट.
आणि इथे
लोकांनी घाबरून डायबिटीसचं झाड पहिलं लावलेलं आहे.
दीपेश तुला मिस करतोय कुदळ करण्यासाठी. दीपेश तू अहमदाबादला का गेलास? दीपेश माती खोदायला तुझी आठवण येते. आणि लिंबाचं झाड आपला सिद्धेश आणि संकेत.
चलो दादा यार करू बघूया. दादा त्याला मागे जा पटकन.
पंकजने इथे झाड लावलेलं आहे आणि नंतर सपोर्टला आपण काठ्या आणि रशीने बांधतो, जेणेकरून हवेने ते झाड हे होणार नाही, कारण लहान रोपटं आहे ते. ओके साहिल, पंकज, चला.
चौकात त्याची माती माती
मुरुम आलाय, होईल का खड्डा मोठा? अरे हा नारळ यायला पाहिजे त्याच्यात.
कौल दिलाय मस्तपैकी. आता पाऊस चालू झालेला आहे आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली झाडं लावली जातात. कुठली झाडं कातळावर कशी ला कुठलं झाड कातळावर जगेल आणि मातीत कुठलं झाड जगेल, भौगोलिक अभ्यास करून आपले वरिष्ठ मार्गदर्शन करून आपण झाडं लावलं जातं.
तो माती काढायची ते.
ह्या प्रोग्राममध्ये आपली नवीन पिढी पण साथ देते आणि त्यांच्या हातून पण झाड लागलं जात आहे. सुंदर असं.
नाही, लय आतमध्ये गेला ना तो भविष्यामध्ये.
रोहिणी, तुझ्यासाठी तू लावलेलं वडाचं झाड सुंदर आहे आणि मस्त वाढ झालेली आहे.
माती राहू दे, माती राहू दे. हा ते खत आहे का म्हणून काढून
साईडनी माती. साहेब सक्रिय सभासद आहेत आपले, त्यामुळे गावडे साहेबांना आपण रजा देऊ शकतो, हरकत नाही. लक्ष ठेवा असंच. हे बांधायचंय.
आणि झाड लावून आपण सपोर्टला काठी लावतोय.
इकडे बघा दादा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, दोन मिनिटं.
भाऊ सगळ्यांची काळजी घेतात. पाण्याची बॉटल आले आहेत आता सगळ्यांना पाणी, कारण ऊन पण वाढलेलं आहे, ऊन पाऊस चालू आहे आणि भरपूर ताण लागते, थकान होते खड्डे खोदताना.
तो खाली लाव्या माझ्या नंतर कोपऱ्यावर घेऊ काढून.
चोवीसची झाडं आहेत. ही झाडांबरोबर आपण काठी लावली होती, ही करंजाची काठी लावली होती आणि करंजाचं पण झाड मस्त झालंय आणि हे पण झाड मस्त झालंय. झाड आहेत वड, हे इकडे एक झाड आहे, हे गेल्या वेळीचं झाड आहे आपलं. आणि यंदा आपण करंजाच्या काठीला आपण रुजवूनच आणलेलं आहे. तर पुढच्या वर्षी बघू दोन हजार सव्वीसमध्ये ही झाडं किती मोठी होत आहेत ती. आपण इथे करंजाचं झाड लावलं आहे, आपण करंजाचं झाड लावलं आहे. इथे फायर रेंजचं हे आणि ही दरी आहे आणि आता आपण इथे झाडं लावतोय. इथे करंजाची आपण कांडी लावली आहे. आपली टीम हळूहळू पुढे चालली आहे झाडं लावत लावत.
आपण इथे करंजाचं रोपटं लावतो. दोन हजार सव्वीसमध्ये बघूया पुन्हा. बोरिवली आयटीचे सुनील सर आपल्याला नेहमी सहकार्य असतं आणि इथेही त्यांचं मार्गदर्शन आहे. आणि हळूहळू आपण चढाई करत वरती झाडं लावत चाललो आहे. आणि इथे साहिल कापसाची झाडांचे बिया पेरतोय. एकाची विकेट पडली आहे. पंकज गुरु निसर्ग सानिध्य हिरवागार निसर्गाच्या हवेत मस्त आराम करतोय. पंकज, हे पंकज, पंकज झोपलाय. मस्तच आम्हाला. आता हा लाचचा राऊंड आहे. सगळे दमलेली आहेत तसे, पण एक उत्साह आहे. वजन होतंय मातीचं म्हणून आपण रोपटी वेगळी केली आणि माती तिथेच काढून ठेवली आहे, कारण वरती न्यायला दमछाक होते म्हणून आपण झाडं वेगळी करून नेतोय. अक्षरशः खरंच दमायला होतंय, पाऊस नाही त्यात.
निसर्गरम्य पोरं झाले.
आणि झाडाची चॉईस निवड झालेली आहे. साहिलने झाड निवडलेलं आहे, निलेश सरांनी खड्डा खोदून दिलेला आहे. आणि याचबरोबर अजून एक लागलेला आहे घाटकोपर भटवाडी येथे एक झाड.
मोठे बिल्डर हिरानंदानी वगैरेंनी इकडे बुलडोजर फिरवलं होतं आणि निसर्गप्रेमाने पुन्हा ह्याच जागी नवीन झाडं लावण्याचं हे केलेलं आहे. आणि हे जर गेल्या रविवारी निषेध म्हणून भोईवाडी निसर्गप्रेमाने एक मोर्चा काढला होता आणि त्याच जोशाने पुन्हा झाडं लावलेली गेली आहेत. इथे नितीन भाऊनी उत्तम सोय केलेली आहे आणि आता नाश्ता आणि पोहे आलेले आहेत आपल्याला.
मी आल्याशिवाय नाश्ता कोणी खाल्ला नाही.
चालेल ते तेवढं चालेल का?
बिस्किट आहेत, चहा बिस्किट आणि पोहे आहेत.
भाई गरम आहे.
हो अशोक भाऊ फोटो
आणि खरंच भटवाडीकरांचा आपल्या कोकण विभागात नाही, ह्यांचा नादच करायचा नाही. हे एवढं उद्ध्वस्त केलं होतं आणि पुन्हा झाडं लावायचं हे घेतलेलं आहे.
हे जास्त काय
झाडांना सपोर्ट म्हणून आपण हे काट्या लावतोय. सुतळ दे.
तू बांधा दे, मी काठी लावत जातो. पहिला लावलाय.
साईराम ग्रुपने भटवाडी हे कडेला आपण आता झाडं लावलेली आहेत. तसेच इथे आपण कापसाच्या बिया फोडून पेरतोय. पंकज आहे, सोम आहे, सोहम आणि साहिल आहे. केळीच्या पानावर मस्त पोहे, पोह्याचा आपण स्वाद घेणार आहोत आणि आपली टीम इथे फारसा पाडणार आहेत पोह्याचा. आणि निसर्गाच्या ह्याच्यात मस्त केळीच्या पानावर आपली न्याहारी चाललेली आहे आणि पोहे.
अडकलेली आहे. कमीत कमी जे फुकट मिळतंय ते तरी लोकांना सोडा. पैशाने तर जग विकत घेता येत आहे, पण जे ऑक्सिजन मिळते ते तरी सोडा. करोना काळात सर्वांना कळलं असेल काय असतं ऑक्सिजन. जे ऑक्सिजनसाठी लोक मरत होते त्या ऑक्सिजनसाठी कृपया प्लीज निसर्ग हानी करू नका. जो निसर्गाचा अत्याचार करत आलाय त्याला फळ मिळालेलं आहे. मग कुठलाही देश असो, इंडिया असो, पाकिस्तान असो, जर्मनी, फ्रान्स, चायना, जपान, सर्वांना भोगायला लागलेले आहे. ज्यांनी निसर्गाची हानी केली त्यांना मात मिळालेलीच आहे.
चायनाला हे किती आलं, सुनामी आलं चायनामध्ये.
निसर्ग म्हणजे परमेश्वर. परमेश्वराच्या परमेश्वराच्या वाटेला जाऊ नका, तो तुमच्या वाटेला जात नाही. जो फुकट देतोय ते तरी घ्या, त्याची तरी कत्तल करू नका. अरे मग ते कुठलंही देवस्थान असो नाही तर नॉर्मल जा, जागा असो, प्रत्येकाला त्याचा फळ मिळणार आहे.
झाडांच्या पिशव्या, झालेला कचरा आणि प्लॅस्टिकचे डबे वगैरे ज्यातून झाडं आपण काढली, पुन्हा आता आपण खाली घेऊन चाललोय.
पाहून इथे लहान मुलांना पाहून सरांना पण त्यांचं बालपण आ- आठवलेलं आहे आणि सर पण आता सूर पारंब्या खेळणार आहेत. बघा, सूर वन टू थ्री स्टार्ट. वा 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 वा. म्हणतात ना, वय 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 मान्य मा मायने नाही राखत. लहान जर आनंद लुटायचा असेल तर लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. हा, वन टू थ्री स्टार्ट.